आपल्या जगाच्या पोशिंद्यासाठी एक लाईक नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ आहे काहीतरी नवीन तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत, एक नवीन अनुभव. शेतीची पहिल्यापासूनच आवड असल्यामुळे एक दिवस आम्ही दरवर्षातून एक दिवस आपण शेतीसाठी देत असतो. आता व्हिडिओ चालू केला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही दोन वर्ष बघितलात आणि खूप धमाल असते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा शिरगाव येथे आहे, अर्थात आशिष नाटाळकरच्या गावी आहे. इकडची शेतीचं काम चालू आहे आणि गेल्या वर्षी आपल्या चॅनलवरती तुम्ही शेतीचा व्हिडिओ बघितला, खूप छान प्रतिसाद दिलात. काहीतरी नवीन चॅनलच्या मार्फत देण्याचा नेहमीच प्रयत्न असतो. गेल्या वर्षी जो आपण व्हिडिओ केलेला तो फक्त शेतीचाच होता, म्हणजे जे तरवा काढणे आणि लावणी या संदर्भात होता. यंदाचा आहे तो खूप धमाल आहे, कारण गेल्या वर्षीचा आम्ही त्यांचा एक इव्हेंट मिस केलेला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लावणी झाल्यानंतर एक चिखलधुनी म्हणून एक प्रकार असतो यांच्याकडे आणि खूप धमाल मस्ती असते आणि चिखलात लोळणे, चिखल उडवणे अशा पद्धतीचे त्यांचे खेळ असतात, एकमेकाला चिखल लावणे, जाम धमाल असते. आजच्या व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टी कव्हर करणार आहोत आणि एक दिवस आपला हा बळीराजासाठी दिलेला आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आणि तुम्हाला दाखवतो की आशिष दादाची शेती किती आहे ती, कारण दरवर्षी शेती करतात. हे बघा, इकडनं जे आता हे जी लावणी लावलेली आहे ना, ती सगळी लावणी सगळे मळे तिथपर्यंत आशिष दादाचे आहेत. आणि इकडचा आजचा मेन काय माहिती आहे की हा कोपरा आता लावून घेणार आणि ते खालचे दोन कोपरे आहेत छोटे छोटे, तिकडे आपण चिखलधुनीचा धमाल मस्ती कार्यक्रम करणार आहोत. आता नाही आता ह्यो काय टिलर फिरवून फिरवून झालो.
दिसता तरी
इकडे कसं माहिती आहे, टिलर फिरवचं लागतं आणि परत लावणी लावची लागतात, कारण इकडे ते कसली काय रेताड ना, काय म्हणतात ते का, रेताड जमीन म्हणतात, म्हणजे दगड छोटे छोटे, त्याच्यामुळे जेवढं जेवढं टिलर फिरवायचं तेवढं तेवढंच हे लावणी लावायची.
दगड जास्त.
बघा आता हे तरव काढून ठेवलेलं मस्तपैकी, हे बघा. आणि पाणी सोडून सोडून इकडे तरव लावलं जातं. आणि हे मजा करून धुमशान घालू गेलेले आहे फक्त. हे बघा, हे चिखलधुनी काय आहे ना ते तुमका दुपारी दाखवतो. यांची परिस्थिती बघा काय आहे.
हा, माझ्या अंगाचे चिखल झालं. आमका सर्व्हिसिंग नाही हा. हँड वर कर जरा.
खिशात गेलो हा चिखल,
थांब थांब थांब, कानात जाय, थांब. बस झाला, बस झाला, तुझा बस झाला. मॉब झाली, मॉब झाली. अरे थांब,
<laughs> नाकात जाईल उलटा.
फिरत राहू, ओल फिरत राहू. थांब, हळूहळू फिर. मशीन आहे. थांब, अकडे अकडे अकडे, खाली बघ, खाली बघ. नाही, खिशात पाणी असतं रे.
हा आणि आमचे छोटे शेतकरी बघा, एका हातान फ्रॅक्चर हा आणि दुसऱ्या एका हातानच फक्त लावणी लावता. आणि याचं बघा काय चाललं हे असं ह्या असली मजा करू गावाकडे म्हणून हे कायम सांगत असतो आशिष काकाकडे जाऊया. आणि इकडे काकी लावणी लावतायत, म्हणजे कुमारची मम्मी.
हम्म बस बसून लावा, बसून लावा.
हा शाबास. <laughs> बसून बसून लावा, झोपून लावा.
हा
वा क्रॉस क्रॉस. हा हा
बघ हाताक हे लागत.
सावकाश. हा काकांचा हात बघा किती फास्ट चालतात. कारण आयुष्य गेला शेती करून. बघा आता पाऊस येलो जरासो, मी इला इकडे कॅमेरा भिजात म्हणून. बघ इकडनं कसं भारी दिसतं आता बघा छानपैकी. आम्ही आहे ना समुद्रात, खाडीत, बीचवरती कायम मजा घेत असतो आपल्या निसर्गाची. आणि पोरगी हय कशा येऊक नाचतात ते बघा. बघा ह्याचा काय तर बघा काय केलं ना तर उत्तर बघा. हे सगळे अनुभव घेऊसाठी आम्ही खास एक दिवस शेतीसाठी येतो. तिकडे शौर्य आपला एका हातान लावता. सर बाबू हयतसला नाही, तसं नाही, असं क्रॉस लावू होई व्यवस्थित.
लावू दे होतले होतले सरळ तू लाव तू होतला सरळ होता कसाही लाव लाव तू
थोडे थोडे घे, थोडे थोडे. हा थोडे थोडे घेऊ पाहिजे, थोडे थोडे. हा शाबास, जोरात. हा
नंतर होत्याला उभ्या तू लाव कसा येता तसा.
इकडे ना काकीने हा जो मळा आहे ना तो भाजीसाठी लावला आहे. म्हणजे लाल भाजी, ही लाल भाजी म्हणजे लाल माठ म्हणतात तो. आणि ते भेंडे आहेत, ते मध्ये मध्ये हिरवी लाईन दिसते ना ग्रीनवाली, ते भेंडे आहेत. आता अमोलकडे जाऊया, तिकडे नांगरणी करतायत, बघूया.
आता धरलाय तो आणि आता इकडे झाला, आला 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 इकडे, म्हणजे तरवा जास्त झाल्यामुळे इकडे आता हे नांगरून इकडे पण तरवा लावणार आहेत. बघूया आता पाऊस आलाय, आपण पळ काढूया घराकडे. काय ते तर साडेबारा वाजले आणि हा कोपरा होत आलाय लावणी लावून. कसलं लोकेशन वाटतंय बघा लावणी लावून झाल्यानंतर. तर आत्ता वाजले दुपारचे अडीच. जेवण वगैरे करून आम्ही पुन्हा मळ्यात आलो दुपारच्या सत्रासाठी. आणि आता आशिष पण आलाय इकडे आपल्या मळ्यामध्ये आणि ह्या कोपऱ्यातली लावणी बाकी आहे आणि चिखलधुनीसाठी ठेवलेले ते दोन कोपरे तिकडची. हे बघा, शेवटच्या दिवशीची लावणी असते ना, ही मजा असते. आणि इकडे आशिषने टिलर लावलाय, टिलर फिरवतोय बघू. प्रत्येकाला कामं वाटून दिली. आता इकडे भूषण आहे तो मेरा बनवतोय इकडे, म्हणजे ही जी बॉर्डर आहे ना मळ्यातली त्याला मेरा म्हणतात. आणि मयूर टाइमपास करतोय. आणि इकडे आपल्याला एक वेगळी पद्धत बघायला मिळाली, ती म्हणजे पाणी चालू करून इकडे मळे मळ्यात चिखल केला जातो. त्यांना खुदाक गावा आहे बघा, याच्यासाठी येतात इकडे भिजूक आणि खुदाक. जा हात लांब धरा तुझो. भिजव भिजव, थांब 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 थांब, जायचं थांब, जायचं थांब, काय थांब, जायचं थांब. आशिष ट्रेनिंग करता मयूरला.
रवलो फसलो. नांगरून म्हणजे हाफ नांगरून झाला, इकडे पण नांगरून झाला आणि आता इकडे लावणी लावायला सुरुवात केली आहे. आणि शौर्यांतर काय धमालच केलं ना आज. काकी बरोबर जा, तयारी करतो पुढच्या धुमशानाची.
तुमच्या ह्याच्यातच
ह्या पिचमध्ये आपण धुमशान घालणार आहोत. आणि इकडनं कसलं दिसतंय बघा, ते लावलेले जे लावणी लावलेले कोपरे आहेत ना, ते जबरदस्त दिसतंय. त्यांची अशीच झालं. अरे ह्याच्या हे ट्रॅक्टर लावताला.
वड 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 वड. एका लोळूतो ना काय येपत लावतोय. नाही नाही थांब, कानात दे थांब. लाव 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 बाबा लाव.
कान तुझा, कान तुझा, ए कान तुझा, कान तुझा, ए कान तुझा.
आ.
आणि
अरे बसता.
आदल्याला काय केलं
आता माका घेतला बघ. नाही ना.
आता काढ.
हा, हा, हा.
चला चला. हा हा मी
आतल्या लोळवल्या तर इकडे आणल्या. आता इकडचे हे करून घेतात, इकडे टिलर लावून घेतात आणि इकडे लावून आम्ही दुमशान.
हे जरा पूर्ण हो.
हे आम्ही लोक गोव्यात जातात बीचवरती सनबाथ घेऊसाठी आणि आम्ही शेतात.
ए तुम्ही काही नाही इलाज वेस्ट इंडिज वर नाही इलाज की खाय नाही इलाज?
आम्ही गोव्यात फिरा गेला
खयले तुम्ही वेस्ट इंडिजचे की खयचे?
नाही, आफ्रिकन. मग
चला तो छोटो कोपरो होतो ना तो लावून झालो आणि दुमशानाचो आता ह्यो कोपरो फक्त बाकी असा. इकडे खूप पाणी चढला आणि तिकडे पाणी नाही. आदित्य घमेल्यान पाणी मारतात इकडे आणि मग ह्यो कोपरो लावून झालो का जरा बघूया. इकडे आता आशिष पण शूट करता व्हिडिओसाठी. आता काय झालं आता बघा जबरदस्त. मी पण तिकडे थोडीशी शे आपले तरव होतं तो लावूक लागलाय, भारी वाटला जबरदस्त. पाय बी बघा काय झाले.
हा जावा, ह्यो आम्ही लावतो. तुम्ही लावतो, तुम्ही आता जावा तिकडे तरव काढूक जावा, नाही तर तुमचा काय करा नाही यायचं. त्यांका वाट चिखल लावून जावा.
व्हिडिओ काढूया ना, ए वरना खाली हो.
पकड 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 पकड, आदले पकड आदले पकड.
आजचं टार्गेट भूषण.
इकडे हो.
भारी पराग वाय थोडस चिखल लावून घेऊ कोय, वाय थोडस चिखल लावून घेऊ कोय.
चष्मा चष्मा.
आता एक काम करे असे, आता तू कॅमेरा घे.
भारी. चल आदले एक फोटो. ये शौर्य, ये शौर्य, एक फोटो काढ ये. ये थांब उठा.
ये वा ये वा
ये एक फोटो, एक फोटो. बस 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 बस.
ये वा ये वा.
शौर्याचा मध्ये फोटो काढे मस्त पैकी.
ए शौर्य, शौर्य इकडे ये. ए शौर्य फक्त फोटो. बस यायचं रे.
आई आई तू आई आई
हा हा बस यायचं ना, बस. चला. अरे तो बघ. ते आडवे हे कर, एक आडव्या कर, आडव्या कर, आडव्या कर. चल सुरुवात केलं ना, चल जाऊया आता. चला.
या बघा.
चॉकलेट बॉय कसे अवतार झाले ते एकेकाचे पूर्ण ते धूम टूम मधले ते स्टॅच्यू असतात.
हे आमचं फोटो, हे आमचं फोटो, हे आमचं फोटो,
ए धूम धूम टू मधलं स्टॅच्यू घुसलो मग झोंबी वाटता.
हे आमचं फोटो.
यो यो चिखल गेलेलो आता तरव लावून टाका.
आशिष इकडे आदित्य काय ते ह्याचे स्टॅच्यू झाले, मातीचे स्टॅच्यू असतात ते. आणि भूषण आणि ए अकडे जागा अमोल भूषण वार दिसता
कुमार चुकला हो. ये देखो ये चॉकलेट बॉय है.
खतरनाक. आता आंघोळीक जाऊया चला. खतरनाक मध्ये धुमशान घातला. मी कसं झालं शूट करूसाठी आशिषचा पण फोन माझ्याकडे होतो आणि मी पण शूट करत होतो. कॅमेरा मॅरेज सगळे सत्यानाश लावून टाकला नाही. आणि अक्षरशः तुम्ही बघितलं एकामेकाचे चेहरे काय झाले आहेत ते. आणि आता खंय जातो आदल्या
आपण धावड्याच्या वय जात आहोत.
धावडाच्या वाळीवर आंघोळ करू शकतो.
हा आंघोळ करू शकतो.
वाळावर गेलो जस्ट काही सेकंदात काही एकेकाची परिस्थिती आहे ती बघा जबरदस्त.
काही जास्त पोचता होत.
चला आपण शिस्तीत तिकडे जाऊया.
होय गाया गाया जाम गाया.
आता गाळा खाली. यो.
चॉकलेटी पाणी दिसतं ना, तर सगळं ह्यांच्याने केलेलं, ह्यांच्यामुळे झालेला. हा अमोलचा काय झाला, धमाल नको धमाल, तुमच्यामुळेच झाला आता, तुमच्यामुळेच.
पाणी गदाक टाप.
ते जरी तेवढाच ना टाकून येणार.
चांगला.
टी शर्ट फाडला.
दगड नाही रे, मला दगडच नाही दिसत. खाली चल.
शौर्य इकडे बसवलं. खतरनाक अनुभव. आणि आता मी व्हाळा असून न्हाव निलो, व्हाळात पाणी नाही तेवढा, म्हणजे दरवर्षी असतात तेवढा. जाम धमाल इली. आज काहीतरी नवीन अनुभवला आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवला. व्हिडिओला एक लाईक आपल्या जगाच्या पोशिंद्यासाठी अर्थात शेतकऱ्यासाठी नक्की करा. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.